आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सहकार चळवळीच्या विस्तारासाठी शिस्त आणि व्यावसायिकता गरजेची असल्याचं मत केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी व्यक्त केलं. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या उद्घाटन कार्यक्रमात आज ते मुंबईत बोलत होते. या वर्षात सहकाराच्या विस्तारासाठी, सहकारात शिस्तीसाठी, सहकारी संस्थांच्या समृद्धीसाठी काम करू. प्रत्येक व्यक्ती सहकारी चळवळीत जोडला जाऊन खऱ्या अर्थानं सहकारातून समृद्धी आणण्यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन त्यांनी दिलं. राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टीनं आजपासून चौदा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के भाडेवाढ लागू केली आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. येत्या एक फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीच्या दरामध्ये देखील तीन रुपयांची वाढ होणार आहे. मात्र एस टी महामंडळाचे कर्मचारी जुन्या योजना आणि सवलतीवर कायम राहणार असून महामंडळाला आजही कर्मचाऱ्यांची दोन हजार कोटी रुपयांची देणी द्यायची आहेत. यासाठी प्रवाशांनी सहकार्य करावं, असं सरनाईक यांनी म्हटलं आहे. सौर ऊर्जा प्रकल्पामुळे आगामी पाच वर्षात शंभर युनिटपर्यंत वीज वापर असणाऱ्या घरगुती ग्राहकांसाठीचे वीज दर पाच रुपये सत्याऐंशी प्रति युनिटपर्यंत तर एकशे एक ते तीनशे युनिट वापर असणाऱ्या घरगुती ग्राहकांसाठीचे दर अकरा पूर्णांक ब्याऐंशी रुपये प्रति युनिटपर्यंत टप्प्याटप्प्याने कमी होतील. एक एप्रिलपासून महावितरणच्या घरगुती ग्राहकांना दर कपातीचे लाभ टप्प्याटप्प्याने मिळू लागतील, अशी माहिती महावितरणचे स्वतंत्र संचालक आणि भाजप प्रदेश सह मुख्य प्रवक्ते विश्वास पाठक यांनी आज दिली. खासदार क्रीडा महोत्सवामध्ये प्रदान करण्यात येणाऱ्या क्रीडाभूषण पुरस्काराकरिता अर्ज स्वीकारण्यास सुरुवात झालेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ही अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख असून निर्धारित कालावधीमध्ये नागपूर शहरातील पात्र खेळाडूंनी सीताबर्डी इथल्या ग्लोकल मॉलमध्ये असलेल्या खासदार क्रीडा कार्यालयात अर्ज सादर करावेत, असं आवाहन खासदार क्रीडा महोत्सवाचे संयोजक संदीप जोशी यांनी केलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शतकपूर्तीनिमित्त येत्या अठ्ठावीस जानेवारी रोजी संध्याकाळी अमरावती रोडस्थित लॉ कॉलेज परिसरात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून याप्रसंगी या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती विकास शिरपूरकर उपस्थित राहणार असल्याची माहिती या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रविशंकर मोर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.